Hello friends, good evening. आजचा लाईव्ह सेशन आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर घेतोय. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये संख्या मालिका ही सिरीज आपली सुरू आहे. तर अशा लाईव्ह सेशनमध्ये आपण असे जे वेगवेगळे घटक आहेत, संख्या मालिका, वर्णमाला किंवा रांगेतील स्थान, सांकेतिक भाषा, तर ह्या पद्धतीचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर आधारित काही उदाहरणं किंवा प्रश्न आपण लाईव्ह सेशनमध्ये सोडवून घेत असतो, जेणेकरून आपल्याला तुमचा त्याच्यामध्ये सराव होईल आणि किती वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्यामध्ये पॅटर्न विचारलेले असू शकतात ते लक्षात येईल. काही टिप्स अँड ट्रिक्स पण आहेत ज्याचा उपयोग करून आपण अशा पद्धतीचे या विषयामधले जे प्रश्न आहेत ते सोप्या पद्धतीने सोडवू शकतो. तर तसे काही व्हिडिओ पण आहेत जे डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, ज्याच्यामध्ये एक प्लेलिस्ट आहे, तर त्या प्लेलिस्टवरून तुम्ही ते व्हिडिओही पाहू शकता. हा सेशन आपण हे जे लाईव्ह सेशन घेतोय तो ते शक्यतो आपण जे प्रश्न आहेत किंवा हे असे जे घटक आहेत तर त्यावर आधारित प्रश्न सोडवून घेत असतो. आता हे प्रश्न सोडवत असताना तुम्ही सुद्धा वही पेन घेऊन बसा, म्हणजे ते प्रश्न तुमच्या समोर आल्यानंतर त्याचं उत्तर कसं मिळवायचं किंवा तो प्रश्न सोडवायचा तुम्ही प्रयत्न करा, म्हणजे तुमची त्याच्यामध्ये प्रॅक्टिस होईल. तर ह्या संख्या मालिकेमध्ये आपण जवळपास अठरा ते एकोणीस <clears throat> session घेतलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती पाहिजे तर नंतर पहा, ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न पाहायला मिळतील. आज या संख्या मालिकेवर आणखी एक प्रकारचा प्रश्न प्रकार आणि त्याच्यावर आधारित काही प्रश्न आपण पाहूया. काही वेळेला संख्या मालिकेमध्ये आणि भौमितिक आकृत्यांच्या मध्ये एक संबंध असतो. तर संख्या मालिका आणि भौमितिक आकृत्या अशा पद्धतीचा एखादा प्रश्न असतो. म्हणजे काही आपल्याला भौमितिक आकृत्या दिलेल्या असतात, जसे की त्रिकोण असेल किंवा वर्तुळ असेल, आणि त्या त्रिकोणाच्या प्रश्नचिन्ह त्या त्रिकोणाच्या किंवा वर्तुळाच्या आतमध्ये असतं आणि तिथं मग त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या कोणती येईल ते आपल्याला विचारलेलं असतं. तर त्या पद्धतीचा एक प्रश्न आहे जो आजच्या आपण लाईव्ह सेशनमध्ये आपण पाहूया. तर या अशा पद्धतीचा अशा पद्धतीची एखादी आकृती असते ज्याच्यामध्ये या रेषा एकूण चार आहेत, ते एकमेकांना छेदल्यामुळं एकूण आठ संख्या आपण इथे लिहू शकतो. तर त्यामधल्या आठ पैकी सात संख्या आपल्याला दिलेल्या असतात आणि एक कुठेतरी प्रश्नचिन्ह असतं आणि मग त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या कोणती येईल ते आपल्याला शोधायचं असतं. त्याच्यासाठी चार पर्याय दिलेले असतात. तर ह्या पद्धतीचे प्रश्न आपण आता पाहूया. पहिली ही आकृती, त्याच्यामध्ये प्रश्न घेऊया. या इथे संख्या दिलेत बावन्न, एकाहत्तर, सत्तेचाळीस, सदतीस, अठ्ठेचाळीस, एकोणतीस, त्रेपन्न आणि शेवटी प्रश्नचिन्ह आहे. आता इथे ह्या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे, हे प्रश्नचिन्ह यापैकी कुठल्याही जागी येऊ शकतं. आपल्याला संबंध या उरलेल्या संख्यांच्या मध्ये शोधायचा आहे. मग कधी कधी तो संबंध समोरासमोरील संख्यांच्या मध्ये असतो, कधी शेजारील संख्यांच्या मध्ये असतो, कधी अल्टरनेट संख्यांच्या मध्ये असतो. तर तो संबंध ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते आपल्याला शोधायचं असतं. आता या प्रश्नासाठी म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या शोधायला जे चार ऑप्शन दिलेत त्यातला पहिला ऑप्शन त्रेसष्ट आहे, दुसरा ऑप्शन त्रेपन्न, तिसरा त्रेचाळीस आणि तेहतीस. तर ह्या चारपैकी कोणती संख्या या प्रश्नचिन्हाच्या जागी असेल असा प्रश्न आहे. आता हा प्रश्न याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आपण बघूया. ह्या संख्यांचं निरीक्षण केल्याबरोबर आपल्याला काही गोष्टी लक्षात येतात आणि त्या प्रश्नामध्ये किंवा त्या अनालिसिसमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर असतं. जसं की ह्या चार रेघा आहेत, एकमेकांना रेषाखंड म्हणूया आपण, ते एकमेकांना छेदल्यामुळं एकूण त्या रेषाखंडांची टोकं आठ तयार होतात, कारण प्रत्येक रेषाखंडाला दोन टोकं आहेत. मग त्याच्यामुळं एक रेषाखंड जर आपण विचारात घेतला तर या उभ्या रेषाखंडाच्या दोन बाजूंना ज्या दोन संख्या आहेत बावन्न आणि अठ्ठेचाळीस, किंवा दुसरी ही तिरपी रेषा जर विचारात घेतली तर त्याच्या टोकांना दोन संख्या आहेत एकाहत्तर आणि एकोणतीस. मग आता ह्या बावन्न आणि अठ्ठेचाळीस किंवा एकाहत्तर आणि एकोणतीस या संख्यांना पाहिल्याबरोबर ह्याच्यावरून आपल्याला काहीतरी क्लिक झालं पाहिजे की कदाचित ह्या दोन संख्यांची बेरीज किंवा वजाबाकी ही समान असू शकते. किंवा आता सत्तेचाळीस आणि त्रेपन्न यांचा पण विचार केला तर आपल्याला लक्षात असे येईल की साधारणपणे अंदाजे या दोन्हीची बेरीज शंभरच्या जवळ येते, कारण बावन्न अधिक अठ्ठेचाळीस या समोरासमोरील ज्या दोन संख्या आहेत त्या दोन्हींची बेरीज आपल्याला शंभर मिळते. त्याच्यानंतर एकाहत्तर आणि एकोणतीस या समोरासमोरील संख्या आहेत त्यांची पण बेरीज शंभर मिळते. त्रेपन्न सत्तेचाळीस ही तिसरी जोडी आहे, त्यांची पण बेरीज शंभर मिळते. याचा अर्थ इथं गुणधर्म असा आहे किंवा पॅटर्न असा आहे की एका रेषाखंडाच्या दोन टोकांना असणाऱ्या ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज समान मिळते आणि ती समान बेरीज म्हणजेच शंभर आहे. मग तोच नियम हा जो चौथा रेषाखंड आहे त्याच्यासाठी असणार आहे. म्हणजे ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या शोधायला समजा ती एक्स असेल तर सदतीस आणि ह्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असणारी संख्या यांची बेरीज शंभर यायला पाहिजे. मग आता सदतीस आणि प्रश्नचिन्हाच्या जागी समजा एक्स असेल तर यांची बेरीज शंभर जर यायचं असेल तर विचार हे सूत्र लिहून किंवा हे सूत्र सोडवण्याची गरज नाही, एवढाच विचार आपण करायचा की ह्या सदतीस मध्ये आणखी किती मिळवले तर शंभर मिळतील. तर सदतीस आणि तीन चाळीस होतात आणि शिल्लक साठ राहतात आणि वरचे तीन त्रेसष्ट. याचा अर्थ सदतीस अधिक त्रेसष्ट ही बेरीज शंभर येते. म्हणजे हे जे प्रश्नचिन्ह आहे त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या त्रेसष्ट असायला पाहिजे, तरच त्रेसष्ट आणि सदतीस यांची बेरीज शंभर मिळते. म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल त्रेसष्ट. आणि हे उत्तर काढल्यानंतर मग आपण आता बघायचं की हा जो पर्याय आहे तो कुठं आपल्याला दिलेला आहे. तर मग आपल्या लक्षात येईल की तो पर्याय आपल्याला दिला आहे पर्याय क्रमांक एक मध्ये. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या असेल त्रेसष्ट. ओके, आता पुढचा प्रश्न बघूया, त्याच्यासाठी संख्या पाहूया. आता एक इथं एक पॅटर्न आपण पाहिला समोरासमोरील संख्यांचा, प्रत्येक ठिकाणी तसाच संबंध असेल असं नाही. काही वेळेला सलग येणाऱ्या संख्यांच्या मध्ये त्या पद्धतीचा संबंध असू शकतो किंवा अल्टरनेट संख्यांचा पण संबंध असू शकतो. तर त्या पद्धतीचे आणखी काही प्रश्न आपण बघूया. तर संख्या आहेत पुढच्या प्रश्नासाठी दोनशे त्र्याऐंशी आणि तीन, दहा, आठशे पन्नास, एकतीस, दोन हजार पाचशे एक्कावन्न आणि चौऱ्याण्णव आणि त्याच्या समोर प्रश्नचिन्ह आहे. चौऱ्याण्णवच्या समोर कोणती संख्या येईल असा प्रश्न आहे. चार पर्याय त्याच्यासाठी दिलेले आहेत. पहिला पर्याय सात हजार सहाशे त्रेपन्न, दुसरा पर्याय सात हजार सहाशे चोपन्न, तिसरा पर्याय सात हजार सहाशे चौसष्ट आणि चौथा पर्याय सात हजार सहाशे एकोणचाळीस. तर ह्या चार संख्यांच्यापैकी कोणती संख्या प्रश्नचिन्हाच्या जागी असेल असा प्रश्न. आता या समोरासमोरील संख्यांचा जर आपण विचार केला, जसा की संबंध मागच्या प्रश्नामध्ये होता तसा इथं काही आपल्याला दिसत नाही, पण ह्या सर्व संख्यांचा एकाच वेळेला जर आपण निरीक्षण केलं तर सर्वात लहान संख्या तीन आहे. त्या तीन पासून जर आपण संख्या पाहत गेलो तर तीन नंतर दहा आहे, दहा नंतर एकतीस, एकतीस नंतर चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव नंतर दोनशे त्र्याऐंशी, त्यानंतर आठशे पन्नास. म्हणजे या संख्या ज्या आहेत त्या क्रमाक्रमाने वाढत जातात. मग आता त्या कोणत्या क्रमाने वाढत जातात हे जर आपण शोधू शकलो तर आपल्याला ह्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या शोधता येईल. म्हणजे तीन नंतर संख्या दहा झालेली आहे. तीन आणि दहा मध्ये काय संबंध आहे? म्हणजे दहा ही संख्या तीनच्या पाड्यात नाही, पण तीनला जर समजा तीन न गुणलं तर नऊ मिळतात आणि त्या नऊ मध्ये एक मिळवला तर दहा मिळतात. म्हणजे इथं संबंध ह्या दोन संख्यांच्या मध्ये आपण असा लावू शकतो की पहिल्या संख्येची किंवा मागच्या संख्येची तिप्पट करून त्यात एक मिळवायचा. तीन त्रिक नऊ अधिक एक दहा. तसा संबंध पुढे पण आपल्या लक्षात येईल. दहाला समजा आपण तीन न गुणलं तर तीस मिळतील आणि त्याच्यात जर एक मिळवला तर एकतीस. एकतीस आणि चौऱ्याण्णव मध्ये पण तोच संबंध आहे.
एकतीसची तिप्पट त्र्याण्णव अधिक एक चौऱ्याण्णव. चौऱ्याण्णव आणि दोनशे त्र्याऐंशी मध्ये पण तोच संबंध आहे. चौऱ्याण्णव गुणिले तीन दोनशे ब्याऐंशी अधिक एक दोनशे त्र्याऐंशी. म्हणजे आता ह्या सर्व संख्यांच्या मध्ये एक संबंध आपल्या लक्षात आला की मागच्या संख्येची तिप्पट करून त्यात एक मिळवायचा आहे. हा संबंध या सर्व संख्यांच्या मध्ये असतो. मग असा संबंध आहे म्हणजे मग दोनशे त्र्याऐंशी आणि आठशे पन्नास मध्ये तोच संबंध पाहिजे, दोनशे आठशे पन्नास आणि दोन हजार पाचशे एकावन्न मध्ये पण तोच संबंध आहे. मग आता ह्या लॉजिकनुसार ह्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या आपल्याला शोधायची आहे. याचा अर्थ दोन दोन हजार पाचशे एकावन्नला आपल्याला तीन न गुणायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक मिळवायचं आहे. दोन हजार पाचशे एकावन्न गुणिले तीन हा जर आपण गुणाकार केला तर तीन एके तीन, तीन वाजे पंधरा हातचा एक, पुन्हा तीन वाजे पंधरा आणि एक सोळा, हातचा एक, तीन दोन सहा आणि एक सात. आता हा पर्याय सात हजार सहाशे त्रेपन्न हे उत्तर आपण मिळवतो गुणाकार करून आणि पहिलाच पर्याय आपल्याला दिसतोय सात हजार सहाशे त्रेपन्न, तो आपण सिलेक्ट करतो. गडबडीमध्ये आपण हे विसरतो की आपला जो पॅटर्न आहे त्या पॅटर्नमध्ये मागच्या संख्येची तिप्पट करायची आहेच, पण त्या तिपटीमध्ये एक मिळवायचं आहे. आणि गडबडीमध्ये आपण हे एवढंच पाहतो, सात हजार सहाशे त्रेपन्न गुणाकार आलाय आणि तो पहिलाच पर्याय फसवा पर्याय आपल्याला दिसतोय. त्यामुळे उत्तर माहिती असून सुद्धा आपण काही वेळेला गडबडीमध्ये तो चूक करतो. तर पूर्ण उत्तर मिळवायचं आहे म्हणजे तो पॅटर्न जो आहे त्या पॅटर्ननुसार या सात हजार सहाशे त्रेपन्न मध्ये एक मिळवायचा आहे आणि मग उत्तर येईल सात हजार सहाशे चोपन्न. तर ही संख्या या प्रश्नचिन्हाच्या जागी असली पाहिजे. मग आता हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसतोय, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर. तर अशा पद्धतीनं सुद्धा पॅटर्न संख्यांमध्ये असू शकतो. आता हा जो क्रम आहे तो क्लॉकवाईज डिरेक्शनमध्ये आपण पाहिला, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, कदाचित उलट्या दिशेने सुद्धा संबंध असू शकतो. इथं मागच्या संख्येला तीन न गुणून एक मिळवले, कदाचित दुसऱ्या एखाद्या पॅटर्नमध्ये दोन न गुणून दोन मिळवलं जाईल किंवा दोन न गुणून एक मिळवलं जाईल. तर असा पॅटर्न असू शकतो. आपल्याला फक्त एक लक्षात घ्यायचं आहे की तो कशा पद्धतीनं त्या या प्रश्न प्रकारावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. तेवढ्या जितक्या प्रकारे आपण विचार करू तेवढ्या लवकर आपल्याला त्या प्रश्नांचं उत्तर मिळणार आहे. तर त्याच्यासाठी गरजेचं आहे ह्या ज्या संख्या दिल्या त्याचं ॲनालिसिस आपण किती लवकर करू शकतो. जेवढ्या लवकर आपण ॲनालिसिस करू तेवढ्या लवकर आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. तर पुढचा एक प्रश्न पाहू. संख्या त्याच्यामध्ये सदतीस, अठ्ठेचाळीस, पासष्ट, ऐंशी, एकशे एक, एकशे वीस, एकशे पंचेचाळीस आणि प्रश्नचिन्ह. या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल असा हा प्रश्न. चार पर्याय आहेत त्याच्यासाठी.
पहिला पर्याय पंचवीस आहे, दुसरा पर्याय सव्वीस, तिसरा पर्याय चोवीस आणि चौथा सत्तावीस. या चारपैकी कोणती संख्या या प्रश्नचिन्हाच्या जागी असेल असा हा प्रश्न आहे. आता ह्या सर्व संख्या यांच्यामध्ये समोरासमोरील संख्या किंवा सर्व संख्या याच्यामध्ये काही संबंध आपल्याला लक्षात येत नाही, पण एक आपण जर विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की सदतीस, अठ्ठेचाळीस, पासष्ट, ऐंशी, एकशे एक, एकशे वीस, एकशे पंचेचाळीस या पूर्ण वर्ग संख्यांच्या जवळच्या संख्या. म्हणजे सदतीस ही संख्या छत्तीस अधिक एक अशी आपण लिहिता येईल. छत्तीस म्हणजे सहाचा वर्ग आहे, सहाचा वर्ग अधिक एक, किंवा अठ्ठेचाळीस म्हणजेच काय, सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक एक, पासष्ट म्हणजेच आठचा वर्ग चौसष्ट अधिक एक, ऐंशी. आता इथं सातचा वर्ग वजा एक होईल, कारण सातचा वर्ग एकोणपन्नास, त्यातून एक वजा केला तर अठ्ठेचाळीस मिळेल. इथं पासष्ट आहे म्हणजे आठचा वर्ग अधिक एक होईल. ऐंशी पुन्हा ही संख्या आलेली आहे. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आहे, त्यातून एक वजा केला तर ऐंशी मिळेल. दहाचा वर्ग शंभर आहे, त्याच्यात एक मिळवला तर एकशे एक मिळेल. त्यानंतर अकराचा वर्ग एकशे एकवीस आहे, त्यातून एक वजा केला तर एकशे वीस मिळेल. बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आहे, त्यात एक मिळवला तर एकशे पंचेचाळीस मिळेल. ह्या सर्व संख्यांचा आपण विचार केला तर हे वर्ग सहाचा वर्ग, सातचा वर्ग, आठचा, नऊचा, दहाचा, अकराचा, बाराचा वर्ग यांच्यामध्ये ते रिलेशन आहे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी जी संख्या असणार आहे ती तेराच्या वर्गाशी रिलेटेड असणार. फक्त एक लक्षात आपण घेऊया की पहिली संख्या मिळवताना सहाचा वर्ग अधिक एक केले, त्याच्यानंतर सातचा वर्ग वजा एक, पुन्हा आठचा वर्ग अधिक एक, नऊचा वर्ग वजा एक, म्हणजे अल्टरनेट अधिक एक वजा एक असा हा पॅटर्न आहे. मग त्या लॉजिकनुसार इथं बाराचा वर्ग अधिक एक केले, त्याच्या पुढची संख्या तेराचा वर्ग वजा एक असणार आहे. तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, त्याच्यातून जर एक वजा आपण केला तर आपल्याला संख्या मिळेल एकशे अडुसष्ट. पण एकशे अडुसष्ट ही संख्याच पर्यायात दिसत नाही. याचा अर्थ आपण सदतीस पासून सुरुवात केल्यानंतर बाराचा बाराचा जो वर्ग आहे त्याच्या पुढची संख्या विचारात घेतली, पण तो पर्यायातच नाही, कदाचित उलट रिलेशन सुद्धा असू शकतं. म्हणजे इथं सहाचा वर्ग अधिक एक घेतले, मग त्याच्या मागची जी संख्या आहे पाचचा वर्ग, त्यातून जर एक वजा केला तर तो संबंध सुद्धा असू शकतो. दोन्ही पद्धतीने आपण विचार करायचा आहे, कारण तेराचा वर्ग वजा एक हे जर रिलेशन आपण बघितलं तर ते पर्यायामध्ये नव्हतं. मग पाचचा वर्ग वजा एक करूया, मग पाचचा वर्ग पंचवीस वजा एक, उत्तर मिळेल चोवीस. म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल चोवीस, जे आपल्याला पर्याय पण दिले पर्याय क्रमांक तीन मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. तर अशा पद्धतीचा हा पॅटर्न असतो, अशा पद्धतीचे काही प्रश्न असतात. अशा जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा, जेणेकरून जास्तीत जास्त पॅटर्न तुम्हाला लक्षात येतील आणि अशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही लवकर सोडवू शकता. ओके, तर हा सेशन आपण इथं थांबवतोय. Thanks for watching.